नमस्कार मंडळी, Food by Sangita या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत. आज आपल्याला बनवायचं आहे खमंग आणि खुसखुशीत डाळबाटी. यालाच आपण डाळबाटी असेही म्हणतो. वरून अगदी कुरकुरीत आणि आतून अगदी खुसखुशीत अशी ही डाळबाटी आणि सोबतीला झणझणीत आणि चमचमीत असं वेगळ्या चवीचं वरण कसं बनवायचं ते सांगणार आहे. बरेच जण बाटी बनवण्यासाठी स्पेशल पिठाचा वापर करतात, पण आजची ही बाटी आपण घरचे साहित्य वापरून बनवणार आहोत. तुमच्याकडे जर काही विशेष कार्यक्रम असेल तेव्हा खमंग अशी डाळबाटी बनवा. पाहुणे सुद्धा तुमचं कौतुक केल्याशिवाय राहणार नाही, मी खात्री देऊन सांगते. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. अगदी स्पेशल आणि वेगळ्या चवीचं वरण बनवण्यासाठी इथे मी 2 वाट्या तुरीची डाळ घेतली आहे. तुरीची डाळ 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायची. 2 वाट्या तुरीच्या डाळीसाठी इथे मी 5 वाट्या पाणी घेतले आहे. यामध्ये थोडी हळद पावडर आणि हिंग घातला आहे. सर्व साहित्य एकजीव केल्यानंतर झाकण लावायचे. कुकरच्या आपल्याला 5 ते 6 शिट्ट्या घ्यायच्या आहे. डाळ आपल्याला अगदी मऊसर शिजवून घ्यायची आहे. डाळ शिजत आहे तोपर्यंत बट्टीसाठी लागणारे पीठ भिजवून घेऊया. यासाठी इथे मी 4 वाट्या गव्हाचे पीठ घेतले आहे. ज्या वाटीने इथे आपण गव्हाचे पीठ मोजून घेतले आहे त्याच वाटीने 1.5 वाटी रवा इथे घेतला आहे. तुमच्याकडे जर बट्टी बनवण्यासाठी इथे जाडसर पीठ असेल तर तेही तुम्ही इथे घेऊ शकता. गव्हाचे पीठ जर आपण इथे जाडसर वापरले तर त्यामध्ये रवा घालण्याची आवश्यकता नसते. 1 चमचा ओवा हातावर कुस्करून अशा पद्धतीने यामध्ये घालायचा, त्यामुळे बट्टीला खूप छान सुगंध येतो. त्याचबरोबर 2 चमचे पांढरे तीळ यामध्ये घालायचे. पांढरे तीळ अगदी ऑप्शनल आहे, तुमच्याकडे असेल तर घाला, नसेल तर नाही घातले तरी चालते. पण बट्टी खाताना असे पांढरे तीळ दाताखाली आली की बट्टी चवीला खूपच भारी लागते. यामध्ये चवीनुसार मीठ घातले, त्याचबरोबर पाव चमचा हिंग, अर्धा चमचा हळद पावडर घातली. आपली बट्टी अगदी छान खुसखुशीत होण्यासाठी यामध्ये साजूक तूप घालायचे. इथे आपण अर्धी वाटी साजूक तूप वितळून घेतले ते यामध्ये घातले. इथे आपण साजूक तुपाऐवजी तेल घातले तरी बट्टी अगदी खुसखुशीत तयार होते. साजूक तूप घातल्यानंतर सर्व साहित्य आपल्याला अशा पद्धतीने एकजीव करून घ्यायचे आहे. हाताने हे पीठ अगदी छान एकजीव करून घेतल्यानंतर अशा पद्धतीने पिठाचा गोळा तयार झाला पाहिजे. तुम्ही पाहू शकता अगदी परफेक्ट असे आपले डाळबाटीचे पीठ तयार झाले आहे. आता आपल्याला काय करायचे, लगेचच हे पीठ पाण्याने भिजवून घ्यायचे आहे. थोडे थोडे पाणी घालून हे पीठ भिजवून घ्यायचे. पिठाचा अगदी अशा पद्धतीने मऊसर गोळा तयार झाला पाहिजे. रवा पाणी शोषून घेतो, त्यामुळे अगदी मऊसर असे पीठ आपल्याला भिजवून घ्यायचे आहे. मऊसर असा पिठाचा गोळा तयार झाल्यानंतर 10 ते 15 मिनिटे पीठ आपल्याला झाकून ठेवायचे आहे.
आता आपल्याला वरणाला फोडणी करून घ्यायची आहे. यासाठी गॅसवर एक पातेले गरम करायला ठेवले. कढईमध्ये मी 2 चमचे तेल टाकून घेतलं आहे. तेल गरम झाले की त्यामध्ये अर्धा चमचा जिरे व अर्धा चमचा मोहरी घालायची. जिरे मोहरी छान तडतडली की यामध्ये बारीक चिरलेला कांदा घातला आहे. कांद्याला हलकासा तांबूस रंग येईपर्यंत कांदा आपल्याला परतून घ्यायचा आहे. कांदा परतून घेत असताना यामध्ये स्वच्छ धुवून घेतलेला कढीपत्ता घालायचा आहे. सर्व साहित्य परतून घेत असताना गॅसची फ्लेम कमीच ठेवायची. कांदा कढीपत्ता हलकेसे परतून झाले की यामध्ये बारीक चिरलेला टोमॅटो घालायचा. टोमॅटो घातल्यानंतर हे सर्व साहित्य आपल्याला एकजीव करून घ्यायचे. टोमॅटो घातल्यानंतर लगेचच यामध्ये चवीनुसार मीठ घालायचे. मीठ घातल्यानंतर अगदी टोमॅटो मऊसर शिजेपर्यंत हे सर्व साहित्य आपल्याला एकजीव करून घ्यायचे आहे. टोमॅटो घातल्यानंतर लगेचच मीठ घातल्यामुळे अगदी 2 ते 3 मिनिटातच टोमॅटो अगदी मऊसर शिजतो. आता आपल्याला यामध्ये लसूण आणि अद्रकची पेस्ट घालायची आहे. पुन्हा हे सर्व साहित्य 1 मिनिटभर हलवून घ्यायचे. अगदी तेल सुटेपर्यंत हे साहित्य आपल्याला एकजीव करून घ्यायचे आहे. आता आपण यामध्ये हळद पावडर घातली. हळद पावडर आपण वरण शिजतानाही घातली आहे, त्यामुळे अगदी जपूनच हळद पावडर यामध्ये घालायची. आता आपल्याला यामध्ये 1 चमचा भरून लाल तिखट घालायचा आहे. त्याचबरोबर अर्धा चमचा गरम मसाला यामध्ये घालायचा. आता आपल्याला यामध्ये 1 चमचा सांबार मसाला घालायचा आहे. हे सर्व मसाले आता आपल्याला तेलावर छान परतून घ्यायचे आहे. मसाले डागू नये म्हणून अगदी थोडे पाणी यामध्ये घालायचे. गॅसची फ्लेम कमीच ठेवायची आणि पुन्हा हे सर्व साहित्य आपल्याला एकजीव करून घ्यायचं आहे. तुम्ही पाहू शकता मसाले तेलामध्ये अगदी छान परतून झाले आहे. इथे आपण कुकरमध्ये जी डाळ शिजवलेली आहे त्यामध्ये थोडे पाणी घातले आणि डाळ घोटून घेतली आहे. घोटून घेतलेली सर्व डाळ आता आपल्याला या फोडणीमध्ये घालायची आहे. अगदी गरजेनुसार यामध्ये पाणी घालायचे आहे. खूप घट्टही नाही आणि खूप पातळही नाही, अगदी मीडियम असे वरण आपल्याला करून घ्यायचे आहे. तुम्ही पाहू शकता आपले वरण अगदी घट्टही नाही आणि अगदी पातळही नाही. आपल्या वरणाला खूप छान खमंग चव येण्यासाठी 2 चमचे कसुरी मेथी यामध्ये घातली. त्याचबरोबर थोडी बारीक चिरलेली कोथिंबीर यामध्ये घालायची. सर्व साहित्य घातल्यानंतर मिश्रण छान एकजीव करून घ्यायचे.
मसाले आपण तेलामध्ये छान परतून घेतले होते, त्यामुळे उकळी आल्यानंतर अगदी 3 ते 4 मिनिटातच खमंग आणि झणझणीत असे आपले वरण तयार होते. तुम्ही पाहू शकता, वरण बनवण्यासाठी आपण कुठलेही विशेष मसाले वापरले नाही. अगदी घरच्या साहित्यात खमंग आणि झणझणीत असे वेगळ्या चवीचे वरण आपले तयार झाले आहे. खमंग आणि झणझणीत अशा वरणाबरोबर जेव्हा तुम्ही बाटी चुरून खाल तेव्हा अगदी बोटेही चाटून पुसून खाल, मी खात्री देऊन सांगते. 15 ते 20 मिनिट झाले आहे आणि बाटीसाठी तयार केलेले पीठही छान मुरले आहे. हाताला थोडे तेल लावून पुन्हा हे पीठ आपल्याला मळून घ्यायचे आहे. पिठामध्ये रवा अगदी छान फुलला आहे. अगदी मऊसर असे पीठ आपले तयार झाले आहे. बाटी बनवण्यासाठी इथे आपल्याला पिठाचा छोटासा गोळा घ्यायचा आहे. हाताने अशा पद्धतीने मऊसर केल्यानंतर पिठाचा छोटासा गोळा घेऊन त्याची पोळी आपल्याला लाटून घ्यायची आहे. अशा पद्धतीने जशी आपण पोळी लाटून घेतो तशी पोळी आपल्याला लाटून घ्यायची आहे. पोळी लाटून घेतल्यानंतर हाताला थोडे तेल लावून चारी बाजूने पोळीला तेल लावून घ्यायचे. पोळीची एक बाजू थोडी मुडपून घ्यायची आणि पुन्हा याला थोडे तेल लावायचे. त्यानंतर पोळीची दुसरी बाजू मुडपून घ्यायची. पुन्हा हाताने थोडे थोडे तेल यावर लावायचे. व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे पोळीच्या आपल्याला अशा पद्धतीने घड्या करून घ्यायच्या आहे. अशा पद्धतीने पोळीची घडी घातली की अगदी जाळीदार अशी आपली बाटी तयार होते. चारही कोपरे जोडून अगदी दाब न देता अगदी अलगद ही बाटी आपल्याला गोल गोल करून घ्यायची आहे. तुम्ही पाहू शकता, आतून अगदी पोकळ आणि वरून अगदी गोलगोल अशी आपली बाटी तयार झाली आहे. अशाच पद्धतीने सर्व बाट्या आपल्याला करून घ्यायच्या आहे. तयार केलेल्या सर्व बाट्या आता आपल्याला 15 ते 20 मिनिटे स्टीमरमध्ये वाफवून घ्यायचे आहे. यासाठी एका स्टीमरच्या भांड्याला आतून अशा पद्धतीने सर्व बाजूने तेल लावून घ्यायचे. एका भांड्यामध्ये खाली पाणी उकळायला ठेवले, त्यावर हे स्टीमरचे भांडे ठेवले. तेल लावलेल्या भांड्यामध्ये आपल्याला अशा पद्धतीने सर्व बाट्या ठेवायच्या आहे. अगदी थोडे थोडे अंतर ठेवून या बाट्या आपण ठेवल्या आहे. झाकण ठेवून अगदी 15 ते 20 मिनिटे बाट्यांना छान स्टीम देऊन घ्यायची. स्टीमर असेल तर अशा पद्धतीने स्टीमरमध्ये या बाट्या वाफवून घ्यायच्या. इडली पात्रामध्ये सुद्धा या बाट्या अशाच पद्धतीने वाफवून घ्यायच्या. 15 ते 20 मिनिटे झाले आहे. बाट्याही छान फुलल्या आहे, तुम्ही पाहू शकता.
10 ते 15 मिनिटे या बाट्या आपल्याला अशाच थंड करून घ्यायच्या आहे. 10 ते 15 मिनिटे झाले आहे, बाट्या अगदी छान थंड झाले आहे. या बाट्या आता आपल्याला कापून घ्यायच्या आहे. यासाठी एक बाटी घ्यायची, पोळपाटावर त्याचे 2 तुकडे करून घ्यायचे. चाकूच्या मदतीने अगदी अलगद ही बाटी आपल्याला कापून घ्यायची आहे. तुम्ही पाहू शकता आतून अगदी जाळीदार अशी आपली बाटी तयार झाली आहे. पुन्हा या बाटीचे आपल्याला 2 तुकडे करून घ्यायचे आहे. अशा पद्धतीने एका बाटीचे आपल्याला 4 तुकडे करून घ्यायचे आहे. तुम्ही पाहू शकता आतून अगदी जाळीदार अशी आपली बाटी तयार झाली आहे. बाटी तळून घेण्यासाठी गॅसवर एक कढई गरम करायला ठेवायची, त्यामध्ये थोडे तेल घालायचे. तेल गरम झाले की अशा पद्धतीने अगदी अलगद अशा बाट्या यामध्ये सोडायच्या. सुरुवातीला हाय फ्लेमवर, नंतर मीडियम फ्लेमवर या सर्व बाट्या आपल्याला तळून घ्यायच्या आहे. अगदी खालीवर करून कुरकुरीत होईपर्यंत या बाट्या आपल्याला तळून घ्यायच्या आहे. तेलामध्ये बाट्या टाकल्यानंतर सुरुवातीला 1 मिनिट अजिबात हलवायचे नाही, नंतरच या बाट्या आपल्याला खालीवर करून तळून घ्यायच्या आहे. खमंग अशी ही बाटी आपल्याला कुरकुरीत होईपर्यंत, हलकासा तांबूस रंग येईपर्यंत तळून घ्यायची आहे. तुम्ही पाहू शकता अगदी वेगळ्या पद्धतीने तयार केलेली ही डाळ बाटी किंवा ज्याला आपण डाळबट्टी असेही म्हणतो, अगदी घरच्या साहित्यात साध्या सोप्या पद्धतीने तयार केली आहे. डाळ बाटीची डिश सर्व करताना अशा पद्धतीने बाटी डिशमध्ये चुरून घ्यायची. तुम्ही पाहू शकता बाटी अगदी हाताने सहज तुटत आहे. मंडळी, तुम्हाला माझी ही वेगळ्या पद्धतीने बनवलेली डाळ बाटी, ज्याला आपण डाळबट्टी असेही म्हणतो, तुम्हाला याची रेसिपी कशी वाटली हे मला कमेंट करून नक्की सांगा. तुमच्याकडे काही विशेष कार्यक्रम असेल किंवा पाहुणे येणार असतील तेव्हा अशी डाळबाटी तुम्ही माझ्या या पद्धतीने एकदा नक्की बनवा. वरून अगदी कुरकुरीत आणि आतून अगदी खुसखुशीत बाटी, त्यावर वेगळ्या चवीचे खमंग असे वरण, चव इतकी भारी की अगदी बोटेही चाटून पुसून खाल आणि सोबतीला साजूक तुपाची धार. मंडळी, तुम्हाला माझी आजची अगदी साध्या सोप्या पद्धतीने बनवलेली रेसिपी कशी वाटली हे मला कमेंट करून नक्की सांगा. एकदा तुम्ही सर्वांनी माझ्या या पद्धतीने चमचमीत आणि झणझणीत अशी डाळबाटी नक्की बनवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.